नमस्कार, श्री Swami Samarth. नखे कधी कापावी हा आहे सर्वोत्तम दिवस. दूर होईल कर्ज आणि आर्थिक चणचण. आपण लहानपणापासून आपल्या आजी आय आईकडून ऐकत आलोय, आजच नखे कापून घे, उद्या कापता येणार नाही. असे का याचा विचार केलाय का कधी? चुकीच्या दिवशी नखे काढल्याने घरात दरिद्रता येऊ शकते. नखे अस्वच्छ असतील तर कामे होता होता बिघडतात. कधीतरी खोटा आळ देखील येण्याची शक्यता असते. जाणून घेऊया कोणत्या दिवशी नखे काढणे चांगले असते आणि कोणत्या दिवशी नखे काढू नये. नखे कधी कापावी याबद्दल बरेच मतमतांतर आहेत. सामुद्रिक शास्त्र हे एक खूप मोठे शास्त्र आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टींचा अभ्यास केला गेला आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवावर या शास्त्रात माहिती दिली आहे. या सामुद्रिक शास्त्रामध्ये नखे कधी काढावी याबद्दल माहिती दिली आहे. नखे वाढवल्याने देहात तमोगुण वाढतो. नखे एका विशिष्ट दिवशी काढल्याने आपल्या आपल्याला चांगलाच फायदा होतो. तसेच काही दिवस असे सांगितले त्या दिवशी नखे कापणे चुकीचे असते. जर त्या दिवशी नखे कापले तर आपल्याला काही प्रमाणात तोटे होण्याची शक्यता असते. नखे कधी कापावी हा आहे सर्वोत्तम दिवस. दूर होईल कर्ज आणि आर्थिक चणचण. कमी कर्ज कमी करण्यासाठी हा दिवस उत्तम. सोमवारी नखे काढणे खूप शुभ समजले जाते. सोमवार हा शिव महादेव व आणि चंद्रावतेंचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तीमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. मंगळवार हा हनुमान आणि मंगळ ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखे काढणे अशुभ मान असते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असते तर मंगळवारी नखे कापल्याने कर्ज कमी होण्यास मदत होते. नातेसंबंधात गोडवा वाढवण्यासाठी हा दिवस चांगला आहे. बुधवार हा श्री गणेशाचा वार व बुध ग्रहाशी संबंधित वार आहे. या दिवशी नखे अवश्य काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचे मार्ग देखील उघडे होतात. गुरुवार भगवान विष्णू आणि देव गुरु बृहस्पती यांचा वार. या दिवशी आपण नखे चुकूनही काढू नये, दुर्भाग्य आपला पिछा सोडणार नाही. शुक्रवार या दिवशी नखे काढू शकतात. या दिवशी नखे काढल्याने नातेसंबंधात गोडवा येतो, भौतिक सुखात वृद्धी होते. यावेळी मुळीच नखे कापू नका. शनिवारी नखे कापू नयेत. या दिवशी नखे कापल्याने शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. रविवारचा दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखे काढल्याने भाग्याची साथ मिळते. मात्र लक्षात ठेवा की उपवास किंवा व्रत असतील तर नखे चुकूनही काढू नका, व्रताचे संपूर्ण फळ मिळणार नाही. एकादशी, चतुर्थी, अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. हा दिवस नखे कापण्यासाठी सर्वोत्तम. कुंडलीतील बलवान व शुक्र शुभग्रह कमजोर पडतो. परिणामी राहू आणि केतू या ग्रहांचा अशुभ प्रभाव वाढतो व जीवन कष्टमय बनते. नखे काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी. या दिवशी विजयादशमी शक्ती मनुष्यासोबत असतात. जर तुम्हाला बाधा, नजरदोष, घरात कोणी काही केलं असेल तर दशमी तिथीला नखे कापा, या सर्व बाधा निघून जातील. पैसे येण्यास मार्गात अडचणी दूर होतील, भाग्योदय येईल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.